सावळी बस स्टॉप जवळील जुगार अड्ड्यावर कारवाई करून कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी एकास मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्याच्याकडून तीनशे पंच्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अमोल मोहनराव पांढरे, वय बेचाळीस, राहणार चैतन्यनगर बामणोली याच्यावर कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुपवाड ते ताणंग फाटा जाणाऱ्या रोडवरील सावळी बसस्टॉप पाठीमागे मोकळ्या जागेत संशयित आरोपी अमोल पांढरे हा स्वतःच्या फायद्याकरिता बेकायदा बिगर परवाना मुंबई नावाचा मटका जुगार आकड्याचा खेळ लोकांच्याकडून पैसे घेऊन त्यांना मटका आकड्याच्या चिठ्ठ्या देऊन आकडे नोंदवून घेऊन मटका जुगार आकडा खेळ घेत असताना तीस एप्रिल रोजी दुपारी सव्वा बारा वाजता कुपवाड एमआयडीसी पोलिसांना मिळून आला. त्याच्या कब्जात तीनशे नव्वद रुपये रोख रक्कम आणि पेन असा एकूण तीनशे पंच्याण्णव रुपयांचा जुगार साहित्यासह मिळून आले. पोलिसांनी त्यास मुद्देमालासह ताब्यात घेतले. या प्रकरणी police head constable Sandeep Patil यांनी फिर्याद दाखल केली असून अमोल पांढरे याच्यावर Kupwad M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.